Hi hello good morning, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर मला आज बनवायची आहे काळी मटकी. तर अगोदर मस्त मटकी बनवते, नंतर पोळ्या बनवते. तर मस्त माझी इथे मटकी तर तयार झाली आहे आणि आता पोळ्या बनवून घेते. तर चला आत्ताच माझं सगळं काम वगैरे आवरलं आहे, जेवण झालं आहे, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मी थोडासा आराम करते. तर चला हे काय करताय बघते आणि आराम करते. तर मस्त माझी झोप वगैरे झाली आणि आता मला दळण दळायचं आहे, पण हे गिरणी चालू करून देत नाही. तर यांनी गिरणी चालू करून दिली की मगच मला दळण दळता येईल. आता माहीत नाही केव्हा यांची सुट्टी होते आणि केव्हा मला गिरण चालू करून देते. हे तर गेले गिरण चालू करायला, आता मी तिथं गहू घेऊन जाते. तर मस्त इथं मम्मींनी सकाळी गहू टाकले होते सुकायला, थोडेसे ओलसर होते, तर म्हणजे असे जास्त हे नव्हते कडक. तर आता मी याच्यात भरून ठेवले, हे घेऊन जाते. या फुलांचा पण कलर चेंज झालाय, अगोदर असे रेड होते, नंतर आता हे येलो येलो झाले. काही दिवसानंतर यांचा पण कलर चेंज होतो. पण ह्या नाही ना खूप म्हणजे खूप फुलं येतात. दळण तर काय आम्ही दळलं नाही, कारण की गिरणच चालू झाली नाही, काहीतरी फॉल्ट झालाय वाटतं. तर हे म्हणे नंतर मला टाईम भेटला की मग चालू करू, तर म्हटलं चालेल. तर मग मी आले शनकूर करायला. तर चला शनकूर वगैरे करून घेते. आणि मी म्हटलं गिरण चालू होईल तर गहू घेऊन आले होते इथं. हे बघा आता हे गहू इथं उघडं ठेवण्यापेक्षा डब्यात भरते आणि गिरणीमध्ये ठेवून देते. तर गहू ह्या डब्यामध्ये भरून गिरणीमध्ये ठेवले. आता इथं याच्यामध्ये मस्त पॅक करून ठेवते आणि आता शनकूर करून घेते. आवडती मालिका कोणती मम्मी तुमची?
इंद्रजितची.
इंद्रजितची? लय गोड नाव गेलं त्याचं, इंद्रजित. सावीची नाही आवडत का?
सावीची आवडती, आता चालू झाली सावी.
थोडी थोडीच आवडती, इंद्रजितची जास्त आवडती.
थोडी थोडीच आवडते. ती हिची नाही आवडत एवढी मला, मंजूची माहिती पण
मला वाटलं तुम्हाला सखूची आवडत असेल.
सखूची आवडते, सखूची ती पण तिला लय सासूर असेल.
ती संत आहे.
लय सासूर असणार.
तर चला मस्त स्वयंपाक वगैरे झालाय आणि जेवण करायचं बाकी आहे. मम्मीचं मस्त जेवण झालंय आणि मम्मी इथं झोपलंय. लई थंडी बाजू राहिली काय मम्मी?
हा ना, लय थंडी वाजू राहिली.
आणि हे बघा मम्मीच्या पायांना उशी करून झोपले. Hello, good morning, good evening. चला आत्ताच मस्त जेवण वगैरे झालंय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.